सगळ्यात पहिलं मला हे सांगायला आवडेल की पाचशे सहासष्ट एपिसोड्स माऊलींची भूमिका जगायला मिळणं, करायला मिळणं हे खरं तर माझं भाग्य आहे. अं, आणि या दरम्यान माऊलींनी खूप काही दिलं, म्हणजे या भूमिकेने आणि माऊलींनी मला बरंच काही दिलं. अं, मानसिक पातळीवर जर तू विचारशील तर मी सांगेन की तीन स वरून सुरू होणाऱ्या गोष्टी माऊलींनी मला दिल्या. पहिलं म्हणजे संयम. अं, संयम माझ्यात नव्हते असं मी म्हणणार नाही, पण या भूमिकेच्या निमित्तानं ते थोडेसे वाढले असं मी नक्की म्हणू शकेन. अं, कुठल्याही गोष्टीत जी थोडी घाईघाई होते आपली, तर ती थोडीशी कमी व्हायला लागली आणि संयमाचं महत्त्व अं, जाणलं मी या दरम्यान. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मकता अं, माऊलींनी खूप जास्त प्रमाणात दिली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संघर्ष. या दोन मुद्द्यांबद्दल मला थोडंसं बोलायला आवडेल की सकारात्मकता आणि संघर्ष का एवढे महत्त्वाचे आहेत. कारण माऊलींचं एकूणच आयुष्य जर आपण बघितलं, अभ्यासलं तर लक्षात येईल की प्रचंड संघर्ष आहे. म्हणजे अत्यंत आत्यंतिक अ, वेदना सोसलेल्या आहेत, केवढे अपमान, केवढा अन्याय सोसून सुद्धा जेव्हा हे सगळं घडूनही माऊलींचं पसायदान जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यातला पहिलाच शब्द आहे की आता. एवढं सगळं घडूनही माऊली असं म्हणतायत की आता विश्वात्मके देवी, म्हणजे हे सगळं झाल्यावरही इतके अन्याय सोसलेत, अपमान सोसलेत, तरी सुद्धा अ, विश्वेश्वराला प्रार्थना ही आहे की सगळ्यांचं सगळं चांगलं होवो. म्हणजे इतकी सकारात्मकता कुठून मिळू शकते आपल्याला? बाकी अ, आजकाल बरीच अ, पुस्तकं अवेलेबल असतात ज्याच्यामध्ये how to stay positive किंवा या गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात, जी बरीचशी पाश्चात्य संस्कृतीतनंही आलेली असतात, तीही वाचावीत. पण त्याआधी मला अनेकदा असं वाटतं की हे आपल्या मातीत गेल्या सातशे साडेसातशे वर्षांपासून आहे आणि त्याची सुरुवात कुठेतरी माऊलींपासून झाली असं मला वाटतं की एवढं सकारात्मक व्यक्तिमत्व मला नाही वाटत शोधून आपल्याला मिळू शकेल. तर इतकी सकारात्मकता त्यांच्यामध्ये आहे, त्यातली किमान एक एक टक्का जरी आपण उचलली तरी आपलं आयुष्य खूप अ, मानसिक पातळीवर समृद्ध होऊ शकेल असं मला वाटतं. आणि त्यांनी केलेला संघर्ष हा त्याला जोडूनच येतो, कारण ज्यांना शिक्षणाचा, जी गोष्ट आपल्यासाठी आत्ता खूप बेसिक आहे असं आपण म्हणू शकतो की शिक्षण हे सगळ्यांनाच मिळतं, बरोबर, पण त्या शिक्षणासाठी माऊलींना त्या काळी झगडावं लागलं आणि तो झगडा साधासुद्धा नव्हता. अ, पैठणच्या न्यायसभेपर्यंत त्यांना जावं लागलं आणि त्या शिक्षणाच्या अधिकारासाठी त्यांना खूप अ, जास्त संघर्ष करावा लागला आणि त्या संघर्षातनं पुढे अ, आपल्या विश्वाला त्यांनी काय दिलं तर ज्ञानेश्वरी दिली.
खूप छान प्रश्न आहे हा, कारण मुळातच तू जो शब्द वापरलास की तो तोल किंवा समतोल सांभाळणं आपण म्हणतो, मुळातच माऊलींचं व्यक्तिमत्वच किती समतोल आहे आणि तिथपर्यंत पोहोचायचं ही खरंच सोपी गोष्ट नाही. म्हणजे मी अजूनही असं म्हणेन की मी माऊलींची भूमिका साकारली, अजूनही मी असं शक्यतो कुठे म्हणत नाही, ती साकारण्याचा मी एक प्रयत्न केला असं आपण म्हणू शकतो. कारण माऊली एक अथांग सागर आहेत असं म्हटलं तर आपण त्यातला केवळ एक छोटासा थेंब आहोत, त्यांच्यापर्यंत त्या पोहोचण्याचा केवळ हा प्रयत्न आहे. तर त्याच्यासाठी तयारी खरोखरीच खूप जास्त करावी लागली, दोन्ही पातळ्यांवर करावी लागली, शारीरिक दृष्ट्याही असेल आणि एकूणच ती व्यक्तिरेखा शोधण्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा असेल. शारीरिक पातळीवर मी आधी थोडंसं सांगेन की त्या दृष्टीने थोडंसं मला माऊली म्हणून मी शोभलो पाहिजे या दृष्टीने एक अभ्यास थोडासा केला आणि त्या दृष्टीनं थोडंसं वजन कमी करावं लागलं, त्या दृष्टीनं जेवण आणि या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागल्या. पण चांगली गोष्ट अशी घडली की हे खूप नैसर्गिकरित्या मी केलं की वेळेवर जेवणे, लवकर जेवणे, वेळेवर झोपणे या गोष्टी शक्यतो मी म्हणजे शूटचं शेड्यूल तुला तर माहिती आपलं कसं होतं, बारा चौदा तास आपण सेटवर असतो, पण तरी देखील यातनं जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा लवकर झोपणं आणि काही झालं तरी वेळेत जेवणं या काही गोष्टी पाळल्यामुळे शारीरिकदृष्ट्या ते करणं शक्य झालं. आणि केवळ दिसून चालत नाही, आपलं असणंही तितकंच महत्त्वाचं असतं. जसं तू म्हणला की थोडंसं इकडे किंवा थोडंसं तिकडे होऊन चालत नाही, कारण महाराष्ट्राचं अवघ्या दैवत असणारे ज्ञानेश्वर माऊली ते उभे करायचे म्हणजे त्या दृष्टीने खूप वाचन करायला सुरुवात केली. आणि या वाचनात पहिली गोष्ट म्हणजे जी आपली मालिका ज्या पुस्तकावर आधारलेली होती ते म्हणजे मोगरा फुलला हे गोनी दांडेकर लिखित पुस्तक, त्याच्या वाचनापासून ही सुरुवात खरं तर मी केली. आणि त्या वाचनाचा फायदा असा झाला की जर गोनीदांची त्यातली आपण भाषा बघितली तर खरंच असं वाटतं की ही त्या काळाला जवळ जाणारी भाषा, ज्ञानेश्वरीला जवळ जाणारी भाषा ही आहे. त्यामुळे ते आत्ता अनेकांना ते शब्द खूप अवघड वाटतील, पण ते खूप गोड शब्द आहेत. म्हणजे जसं की आपण म्हणतो की मला तुझी आठवण येते, तर त्याच्यात फार गोड शब्द आहे की मला तुझी सय येते. तर असे हे छान छान शब्द त्यातनं मिळाले. आणि हे म्हटले म्हट आपण जेव्हा हे उच्चारतो तेव्हा वाटतं की हा असे शब्द नक्कीच माऊलींच्या तोंडी असतील. त्यामुळे हा वाचिक पद्धतीत सुद्धा खूप सराव करावा लागला किंवा कशा पद्धतीत माऊली बोलतील. आता तू मगाशी जसं म्हटलंस की पाचशे सहासष्ट एपिसोड्स केले आणि लहान असताचे लहान असतानाचे माऊली सुद्धा मलाच साकारायचे होते. आणि एक थोडासा नंतर काय म्हणायचं लीप आपण म्हणू शकतो त्याला, की चार एक वर्षांचा लीप होता आणि थोडेसे मोठे होतात तेही दाखवायचं. मग त्यातला एक फरक दाखवता आला पाहिजे, मग तो आवाजातनं दाखवायचा मी एक माझ्या परीने प्रयत्न केला. अशा पद्धतीत ती एकूणच तयारी होती. आणि यात मला नक्की इथे सांगायला आवडेल की हे काही मला एकट्याने करणं शक्य नव्हतं, यात सगळ्यांचीच मला मदत झाली. खास करून मी सांगेन इथे माझे जे गुरु आहेत या क्षेत्रामधले, ज्यांच्यामुळे माझ्यावर वाणी संस्कार होत आहेत असं मी म्हणेन, शामराव जोशी, तर त्यांचं खूप जास्त प्रमाणात सहाय्य मला याच्यात लाभलं. त्यांच्यामुळे ते समोर पडद्यावर जे दिसले आहेत त्यामागे त्यांचे खूप जास्त कष्ट आहेत आणि त्यांचीही खूप मेहनत आहे असं मी म्हणेन. ज्ञानेश्वरीचा ट्रॅक आपल्या इथे जसा सुरू झाला, तू तर लेखकच होतास मालिकेचा, पटकथा तू लिहित होतास, तर त्या दरम्यान तुझ्या वाचनात ज्ञानेश्वरीच्या काही गोष्टी येत होत्या आणि या दरम्यान माझं मला जाणवत होतं की स्क्रिप्ट तर आपल्या हातात येते, ती रेडीमेड येतच असते, पण एक माझा माझा शोध इथे गरजेचा आहे की ज्ञानेश्वरी जी लिहिली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय आहे. कारण तिथे निरूपण होतं ज्ञानेश्वरीचं, आपल्या एपिसोड्समध्ये जर तू बघितलंस तर निरूपण होतं, ती सांगायची होती. मग ती जेव्हा सांगायची आहे तेव्हा ती स्क्रिप्टमध्ये जरी लिहून आली तरी ती माझी मला समजली पाहिजे ना, कुठेतरी एक माझं त्यातलं एक अंडरस्टँडिंग असेल, समजून घेणं असेल. तर त्या दृष्टीने माझं याविषयी दिग्पाल दादाशी बोलणं झालं होतं. तर त्यांनी फार छान सांगितलं. तो म्हटला की ज्ञानेश्वरीचे आता पुढचे भाग सुरू होत आहेत, तर त्या दृष्टीने ज्ञानेश्वरी आकळून घेण्याचा प्रयत्न कर. तर ती आकळून घेण्याचा म्हणजे सोप्या भाषेत अजून सांगायचं तर त्याचा आशय समजून घेण्याचा मी प्रयत्न करू लागलो की केवळ ओव्या वाचणं आणि त्या समजून घेणं, जसं म्हटलंय ना की एक तरी ओवी अनुभवावी, ती खरोखरीच प्रत्येकाने अनुभवावी. जेव्हा आपण वाचायला लागतो ज्ञानेश्वरी तेव्हा ते कळत जातं आणि त्याचा निश्चितच भूमिकेच्या दृष्टीनं फायदाच झाला असं मी म्हणेन. कारण दोन गोष्टी होत्या. एक तर नेमकं काय सिरियलमध्ये चालू आहे त्यानुसार एपिसोड्स कसे आहेत त्याची आधीच माझी थोडीशी वाचल्यामुळं तयारी होत होती. मी असं नाही म्हणणार की माझी संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचून झालेली आहे, अजिबातच नाही. जी काही मी थोडीफार त्या काळात समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि ती दरवेळी आपल्या याबाबत डिस्कशनही झालं होतं, तुला आठवत असेल की दरवेळी जेव्हा आपण ती पुन्हा पुन्हा वाचतो तेव्हा ती नव्याने कळत जाते. तसा एकच ओवी त्यातली पुन्हा पुन्हा जेव्हा आपण वाचतो तसे त्याचे नवे नवे आशय उमगत होते, त्यामुळे गंमत येत होती आणि माझा आत्मविश्वास वाढत होता भूमिकेच्या दृष्टीने की हा आपली एक काहीतरी आपण या दृष्टीने तयारी करत आहोत आणि याचा निश्चितच उपयोग आपली भूमिका अजून उत्तम होण्यासाठी होऊ शकतो. हा एक भाग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर बघितलं तर डेली सोप किंवा सिरियल आपण जे करतो त्याची शेड्यूल्स ही त्या मानाने टाईट असतात, बरंच काम असतं आणि त्या ह्याच्यात आपलं डोकं कुठेतरी शांत राहणं फार गरजेचं असतं. आणि ही अस्वस्थता दूर करण्यासाठी मला ज्ञानेश्वरीचा खूप जास्त उपयोग झाला असं मी म्हणेन. म्हणजे ओजस म्हणजे ज्यांनी निवृत्तीनाथाची भूमिका केली तो आणि मी अनेकदा मध्ये जेव्हा थोडासा वेळ मिळायचा तेव्हा आपल्या सेटवर जिथे तळ्याकाठी आम्ही जाऊन बसायचो आणि तिथे एक अर्धा पाऊण तास तरी ज्ञानेश्वरी अर्थासकट वाचायचो आणि त्याच्यानंतर जे आम्ही परत आलेलो असायचो ते थोडेसे वेगळे असायचो. वेगळे म्हणजे मानसिकदृष्ट्या खरोखरीच शांत झालेलं असायचं मन, कशी चिडचिड नसायची. गोष्टींचा स्वीकार फार लवकर यायला लागतो, कारण ज्ञानेश्वरी ही जी मुळात आहे ती आपल्याला जगण्याचं सार देते हो. म्हणजे भगवद्गीता केवढी सोपी करून सांगावी, किती सोपी करावी, म्हणजे असं आपण कधीच म्हणू शकत नाही की भगवद्गीतेचं रूपांतरण माऊलींनी केलंय. त्यांनी खूप समजून उमजून छान त्या काळात जशी लोकांना भाषा उमगेल या पद्धतीत ते सांगितलंय. आणि फक्त भगवद्गीतेत काय एवढंच नाही सांगितलं तर भरपूर उदाहरणं दिली आहेत. म्हणजे ज्ञानेश्वरीत भांडार आहे उदाहरणांचं, त्यामुळे या उदाहरणांवरनं सुद्धा या सगळ्या गोष्टी समजत गेल्या. म्हणजे मध्येच एक छोटीशी घटना घडली. आता यूट्यूबवर काही व्हिडिओज पोस्ट करत होतो तेव्हा माऊलींचा एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याबद्दल तो व्हिडिओ असा होता की मन स्थिर ठेवण्याविषयी माऊली काय म्हणाले होते. म्हणजे आत्ताचे जे सायकोलॉजी किंवा या गोष्टी जी मुलं शिकतात त्याबाबत त्यांनी तेव्हा लिहून ठेवलंय. आणि आत्ताची काही मुलं, मला एका मुलीचा याच्यावर मेसेजही आला होता की ज्ञानेश्वरीतल्या सांख्ययोगातून काउन्सिलिंग कसं करायचं या बाबतीत ते शिकतायत. तर मला ही गोष्ट खूप, या गोष्टीची खूप कमाल वाटली की अरे आपल्याच मातीतली ही गोष्ट आपण इम्प्लिमेंट करतोय, वापरतो आहे आणि मॉडर्न पद्धतीत, नव्या पद्धतीतही तेच रेफरन्स अजूनही ते तितकेच ताजे आहेत. म्हणजे ते साडेसातशे वर्षांपूर्वी जरी लिहिलेलं असलं तरी त्याला काळाचं कुठंच बंधन नाहीये. त्यामुळे त्याचा ओव्हरऑलच खूप चांगल्या पद्धतीत उपयोग होतो. म्हणजे आत्ता देखील यूट्यूबवर काही व्हिडिओज जेव्हा बनवले जातात चॅनलवर, तर त्यातले जेव्हा काही आपण रेफरन्सेस घेतो तेव्हा ते आपोआप वाचनामुळे आपोआप आपलं मनही शांत होतं आणि जाणवतात की ते रोजच्या जीवनात किती उपयोगी आहेत. त्यामुळे ओव्हरऑलच खूप छान ज्ञानेश्वरीचा उपयोग झाला, होतो आहे आणि होत राहील असं मी म्हणेन.
परंपरा तर आहेच, तो एक भाग आहे, पण खूप सुंदर परंपरा आहे. याचं कारण असं की जर आपण वारी कधी अनुभवली किंवा वारीबद्दल ऐकलं, वाचलं, कधी त्याच्यात सहभागी झालो तर आपल्याला अनेक गोष्टी आहेत ज्या आपण वारकऱ्यांकडून शिकू शकतो, असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी पहिली गोष्ट, जर अगदी आताच्या काळात तू जसं म्हणालास की आताच्या काळात त्याचं काय महत्त्व आहे बाबा, तर आताच्या काळात मी थेट ही गोष्ट जोडू शकतो आपण की सगळ्यात महत्त्वाचं जर आपण वारी बघितली तर वारकऱ्यांचं ध्येय काय आहे? अं, विठुरायाचं दर्शन, पंढरीला पोहोचणं. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांचं एम क्लिअर आहे, त्यांना कुठं जायचं हे ठाऊक आहे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण आत्ताच्या काळात शिकू शकतो की कुठलाही म्हणजे तरुण मुलगा मुलगी हे शिकू शकतात की सगळ्यात पहिलं आपल्याला काय सेट करायचंय, आपलं ध्येय सेट करायचंय की कुठं जायचंय हे आधी मी ठरवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मग माझी वाटचाल सुरू होते. मग त्या वाटचालीत किती महत्वाचे टप्पे आहेत, रोज ठरलेलं अंतर कापत जायचंय. असं नाहीये की आज गेलो थोडंसं, उद्या कंटाळा आला आता मी जात नाही. वारीचा ठरलेला काळ आहे त्या काळात ती संपवायची. म्हणजे दुसरी गोष्ट काय शिकण्यासारखी आहे तर त्याच्यात सातत्य आहे. आज मी इतके इतके किलोमीटर गेलो, मी थकलो, मी विश्रांती घेणार, पण ती विश्रांती क्षणभरच असली पाहिजे. असं नाही की विश्रांती म्हणजे मग विश्रांतीच घेत बसला, एक दिवस काम केलं मग आत्ताच्या काळात जोडायचं तर हा, माणसं अनेकदा आरंभशूर असतात की सुरुवात करतात, सुरुवातीला खूप छान काहीतरी मी हे करतो मी ते करतो ठरवलं जातं आणि आपल्याही बाबतीत अनेकदा हे घडतं की आणि दुसऱ्या दिवशी उत्साह सगळा ढासळून जातो. मग वारकऱ्यांकडनं आपण ही गोष्ट शिकू शकतो की ध्येय ठरलंय तिथं जाईपर्यंत उत्साह घालवायचा नाहीये. मग त्याला जोडून तिसरी गोष्ट ही येते की स्वयंशिस्त. त्यांना कोणीच सांगितलं नाहीये की तुम्ही वारी करायची आहे. मग हे कधी येतं, जेव्हा स्वयंप्रेरणा असते, माणूस स्वतःहून जेव्हा प्रेरित झालेला असतो की मला ही ही गोष्ट करायची आहे बाबा, तेव्हाच तो ती गोष्ट साध्य करू शकतो. कोणी त्याला नक्कीच मोटिवेट करू शकेल, पण ती प्रेरणा टिकवून ठेवायचं काम त्याचं स्वतःच आहे. म्हणजे कुठल्या वारकऱ्याला असं सांगितलं जात नाही की जा तुला या पंधरा दिवसात तिथे पोहोचायचंय. ही कुठली रेस नाहीये, ही स्वतःहून असलेली प्रेरणा आहे, स्वतःहून असलेला भाव आहे, भक्ती आणि त्या भगवंताविषयी असलेलं प्रेम आहे, आणि यातून ती स्वयंप्रेरणा जागृत होते आणि यातून स्वयंशिस्त लागते. सो कुठलंही काम करताना ही स्वयंशिस्त जेव्हा आपल्यामध्ये येते आणि हे सातत्य जेव्हा आपल्यात येतं तेव्हाच आपण आपलं ध्येय गाठू शकतो. हे वारकऱ्यांकडून आपण शिकतो. आणि त्याही बरोबर अजून एक महत्वाची गोष्ट, शूटमध्ये तू विचारलंस की या दरम्यान आपण शूटमध्ये सुद्धा वारीचे काही प्रसंग शूट केले, तर तेव्हा अं, वारीतून मला काय प्रेरणा मिळाली असेल, वारीतले जे वारकरी आहेत त्यांच्याकडून सगळ्यात मोठी मिळालेली मला प्रेरणा ती म्हणजे की परिस्थिती कशीही असो, वारीमध्ये ऊन असतं, वारा असतो, पाऊस असतो, म्हणजे एक्स्ट्रीम सिच्युएशन्स असतात. आणि त्याच पद्धतीच्या परिस्थितीमध्ये तुला चांगलंच ठाऊक आहे की आपणही तसंच शूट केलंय की, अ, चित्रीकरणाचं जे ठिकाण होतं तिथे अशाच पद्धतीचं वातावरण होतं, प्रचंड पाऊस, प्रचंड थंडी, खूप जास्त ऊन. त्यामुळे तिथं आपल्याला खरं तर तक्रारीला वाव होता की किती अवघड परिस्थितीत बाबा आम्ही काम करतोय. पण मग या वारकऱ्यांकडे बघायचं, वारकऱ्यांकडे बघितलं की लक्षात येईल कसलीच तक्रार नाही हो त्यांची की आता ऊनच आलं, पाऊस आलं, मी कसा जाऊ, कुठलंच नाही. रामकृष्ण हरी म्हणत ते त्या गजरात तल्लीन होऊन, अ, भगवंताच्या ओढीने जात राहतात. मग मी विचार केला की अरे केवढी मोठी प्रेरणा आहे ही. माझं काम काय आहे, मला फक्त अभिनय तर करायचा आहे. तर मग मी एवढी प्रेरणा नक्कीच यांच्याकडनं घेऊ शकतो की माझ्या कामात कुठलीही परिस्थिती असली तरी मी माझं मन स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करून काम केलंच पाहिजे. तर, अ, इतक्या गोष्टी वारीतनं असं वाटतं की शिकण्यासारख्या आहेत आणि अजूनही ती तितकीच महत्त्वाची आहे, परंपरा म्हणून असेल आणि या सगळ्या शिकण्याच्या गोष्टींच्या माध्यमातून असेल की ती तितकीच तिला महत्त्व आहे त्या वारीला. रामकृष्ण हरी.